चालता चालता बोलता जागर संविधानाचा हा कार्यक्रम घेऊन गेल्या एक एप्रिल पासून आपण उद्याच्या तीस एप्रिल पर्यंत म्हणजे जवळपास एक महिनाभर आपण तालुक्यामध्ये जातोय, तालुक्यांमधल्या विविध गावांमध्ये, खेडेगावांमध्ये आणि प्रत्येक जाती धर्माच्या लोकांमध्ये जाऊन आपण भारतीय संविधानाचा प्रचार आणि प्रसार करतोय. माझ्यासोबत आमच्या चळवळीतले ज्येष्ठ नेते सन्माननीय प्रदीपजी धाईंजे साहेब आहेत. धाईंजे साहेब, तुम्ही आमचा हा कार्यक्रम गेला एक महिनाभर बघताय आणि उद्याचा आता पहिल्या सत्रातला म्हणजे एक महिन्याच्या कार्यक्रमाची आपण सांगता करतोय. तर एकंदरीत हा कार्यक्रम तुम्ही बघितलेला आहे, फेसबुकला आहे, माझ्या माहितीप्रमाणे युट्यूबला पण चालता बोलता जागर संविधानाच्या या चॅनलला तो अवेलेबल आहे.
बघ,
तर एकंदरीत ह्या कार्यक्रमाबद्दलची तुमची प्रतिक्रिया काय?
पहिल्यांदा तर तुम्ही आणि तुमच्या टीमचं सगळ्यांचं सगळ्यांना धन्यवाद देतो, कारण या चालता बोलता जागर संविधानाचा या कार्यक्रमाच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान प्रत्येक घराच्या उंबऱ्याच्या आत पोहोचवण्याचं काम आपण अतिशय मोलाचं काम करताय. त्याबद्दल तुम्हाला आणि तुमच्या सर्व टीमला धन्यवाद देतो. आणि असाच हा संविधानाचा जागर पूर्ण तालुकाभर नाही तर पूर्ण महाराष्ट्रभर व्हावा अशी अपेक्षा पण या ठिकाणी व्यक्त करतो. कारण आता आपण तीन प्रश्न विचारलेत आणि माझ्यासारख्या एका ग्रॅज्युएशन माणसाला ग्रॅज्युएट माणसाला जर त्या तीन प्रश्नाची उत्तरं देता येत नसतील तर आमचा अभ्यास खऱ्या अर्थानं संविधानाचा आमचा अभ्यास कमी आहे, कच्चा आहे. त्यामुळं आपल्या या चालता बोलता जागर संविधानाच्या या माध्यमातून आपण लोकांपर्यंत हे संविधान पोहोचवत आहे. हे अतिशय स्तुत्य उपक्रम आपण जो राबवला त्याबद्दल आपल्या टीमचा पुन्हा एकदा आभार.
धन्यवाद धाईंजे साहेब. परंतु आमच्या कार्यक्रमाचा उद्देशच हा आहे की तुम्हीच नाही तर आमच्या वकील बांधवांना देखील बऱ्यापैकी संविधानाचा म्हणावं तेवढा अभ्यास नाही, कारण प्रॅक्टिसमध्ये संविधान नसतं.
हम्म.
संविधान हा सगळ्या कायद्यांचा बेस आहे, परंतु प्रॅक्टिसमध्ये आपल्याला सिव्हिल आणि क्रिमिनल डिस्प्यूट असतात आणि त्याच्यामुळे बऱ्यापैकी वकील ते वाचत नाहीत. परंतु या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपला उद्देश हाच होता की सर्वसामान्य माणसांपर्यंत, फक्त शिकलेल्याच नाही तर सर्वसामान्य माणसांपर्यंत हे संविधान पोहोचावं. मी तुम्हाला जाता जाता फक्त एवढंच विचारतो की गेला एक महिनाभर आपण हा कार्यक्रम घेतोय, कंटिन्यू घेतोय, तर ह्या महिन्याभराच्या कार्यक्रमानंतर एकंदरीत तालुकाभर ह्या कार्यक्रमाची चर्चा नक्कीच झाली, परंतु ह्या कार्यक्रमाचं काय फलित किंवा आउटपुट तुमच्या बघण्यामध्ये दिसून आलंय?
हम्म, हम्म, हम्म. हम्म. छान, कारण दिसून आलं म्हणण्यापेक्षा लोकांच्या प्रतिक्रिया ज्या वेळेस मी फेसबुकवरून पाहतो त्यावेळेस अतिशय चांगल्या प्रतिक्रिया आपल्याबद्दलच्या लोकांच्या येत आहेत आणि अशाच पद्धतीचा कार्यक्रम पूर्ण महाराष्ट्रभर व्हावेत अशा पद्धतीच्या अपेक्षा पण त्या लोकांनी व्यक्त केलेल्या मी फेसबुकवरून पाहतोय. आणि खऱ्या अर्थानं मी पण या ठिकाणी तेच म्हणेन की आपण अशा पद्धतीचा कार्यक्रम या तालुक्यापुरता मर्यादित न न ठेवता किंवा जिल्ह्यापुरता मर्यादित न ठेवता पूर्ण देशभर या कार्यक्रमाची एक वेल पसरत जावी, व्याप्ती पसरत जावी अशा पद्धतीची एक आशा आपल्या टीमकडून आपल्या टीमकडे ठेवतो.
धन्यवाद. आम्ही तुमच्या तुम्ही ज्या आमच्याकडून अपेक्षा व्यक्त केल्या त्याच्या कुठेतरी आम्ही खरं उतरण्याचा नक्की प्रयत्न करू. या ठिकाणी आम्हाला वेळ दिला त्याबद्दल आभार. Thank you दादा.
धन्यवाद. जय हिंद.